सात नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवा बरं का, कारण एप्रिल, ऑक्टोबर, डिसेंबर या महिन्यांमध्ये जरी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिक जवळ असलो तरी तीनशे पासष्ट दिवस बाबासाहेब आपल्या मनामध्ये असतातच. पण त्यातल्या त्यात सात नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र शासनाने अधिकृतरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जावा असं सांगितलंय. का बरं महाराष्ट्र शासन असं म्हणत असेल? याचं कारण असं की विद्यार्थी कसा असावा याचं प्रतीक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कितीही संकटं आली, कितीही अन्याय अत्याचार झाले तरीही आपलं चारित्र्य न गमावता जिद्द आणि चिकाटीने त्यांना तोंड देणं हे एका सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्याचं लक्षण आणि त्या विद्यार्थी दशेला परिपूर्ण न्याय देतात ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सात नोव्हेंबर हाच दिवस का बरं? कारण सात नोव्हेंबर एकोणीसशेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेश साताऱ्याच्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये झाला. शाळेकडे वळणारी बारक्या भिवाची ती पावलं म्हणजे साधीसुधी नव्हती, ती एका नव्या क्रांतीची, नव्या युगाची सुरुवात होती. शाळेच्या वर्गाबाहेर बसून शिकणारा विद्यार्थी, पाण्याच्या एका घोटाला तरसलेला विद्यार्थी ते अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातला सर्वोत्कृष्ट विद्यार्थी, हा प्रवास म्हणजे साधासुधा प्रवास नाही बरं का. हे टाकीचे घाव सोसल्यानंतर या विद्यार्थ्याने भारतीय संविधानाची मूळ रचना न्याय, समता आणि बंधुता या तत्वांवर का केली याचं प्रकर्षाने जाणीव होते. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी जारी केलेल्या महाराष्ट्र शासनाच्या शालेय व क्रीडा विभागाच्या या जी आरमध्ये असं नमूद करण्यात आलंय की सात नोव्हेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळेत जाण्याचा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून शाळा आणि महाविद्यालयांमध्ये साजरा केला जावा आणि त्यासाठी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या निबंध लेखन, वाचन स्पर्धा, गायन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा कार्यक्रमांचं आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं आदर्श विद्यार्थी कसं होता येईल बरं, या संबंधित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं असं त्या जी आरमध्ये नमूद केलंय. दुर्दैवाने मोठ्या स्तरावर हा कार्यक्रम आणि हा जी आर फॉलो केल्याचं दिसून येत नाही. पण त्यातल्या त्यात सात नोव्हेंबरच्या आधी जर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर आपल्या सोसायटीमध्ये नजीकच्या विहारांमध्ये जाऊन छोट्या कार्यक्रमांचं आयोजन करून या दिवसाचं महत्त्व काय आणि विद्यार्थी नेमका कसा असावा याबद्दल जागृती नक्कीच करू शकतो. त्यामुळे सात नोव्हेंबरच्या आत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल याची जबाबदारी मात्र आता तुमची. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.